आगामी सणोत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांच्याकडून नागरिकांना शुभेच्छा देणारं होर्डिंग नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलं होतं. सध्या शारदीय नवरात्रोत्सव सुरू असून या निमित्तानं गणेश गीते यांनी नवरात्रोत्सवाच्या आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देणारे होर्डिंग पंचवटी परिसरातील मखमलाबाद रोड, हिरावाडी, पंचवटी कारंजा, फुलेनगर, दिंडोरी रोड या भागांमध्ये लावलेलं होतं. त्यातच गणेश गीते हे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र त्यापूर्वीच गणेश गीते यांनी लावलेले होर्डिंग्स, विशेषतः गणेश गीते यांचा फोटोच अज्ञात टवाळखोरांनी फाडलेला आहे. ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली असून गणेश गीते समर्थकांनी पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही दाखल केली आहे. सध्या निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यानं गणेश गीते हे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून प्रबळ दावेदार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र अशा पद्धतीनं निवडणुकीआधीच गणेश गीते यांच्या होर्डिंगवरील फोटो फाडून टाकण्यात आल्यानं विरोधकांना गणेश गीते यांची धास्ती वाटू लागली की काय, अशी शंका उपस्थित होऊ लागली आहे. मखमलाबाद रोड ते RTO कॉर्नरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अनेक होर्डिंगचे फोटो फाडणारे तरुण CCTVमध्ये स्पष्टपणे दिसत आहेत. मात्र गणेश गीते समर्थकांनी तक्रार दिल्यानंतर पोलीस या टवळखोरांवर काय कारवाई करतात याकडे लक्ष लागलंय.